मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहत आहेत Thalak varta. क्षयरोग खरं तर संपूर्ण जगामध्ये क्षयरोगाने थैमान जरी घातले असले परंतु याचे निदान जे आहे ते करता येतं. आज याच विषयी आज आपण बोलणार आहोत. आपल्याशी बोलण्यासाठी असणार आहेत कुळगाव बदलापूरचे वैद्यकीय अधिकारी अंकुश डॉक्टर असणार आहेत. अ, काय सांगाल, क्षयरोग म्हणजे नेमकं काय? कारण नागरिकांमध्ये एक भीती पाहायला मिळते, लोक खुलून पुढे येत नाहीत आणि उपचारात देखील कन्फ्युजन असतं. नेमकं क्षयरोग म्हणजे आहे काय?
अ, क्षयरोग हा जो आजार आहे हा फार अनादी काळापासून सुरू आहे. त्याचा उल्लेख इवन आपल्या आयुर्वेदामध्ये देखील देखील केलेला आहे. आणि अ, हा जे जो क्षयरोग आहे हा एका प्रकारच्या जंतूमुळे होतो, ज्याला आपण मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस असं म्हणतो. आणि त्याचा प्रसार जो आहे तो खोकल्यातून, अ, शिंकेद्वारे म्हणजे ड्रॉपलेटमार्फत ते इन्फेक्शन पसरतं. म्हणजे आपण एखादा जो टी बीचा पेशंट असेल तर खोकला किंवा त्या थुंकीतून किंवा स्रावातून तो बॅक्टेरिया हवेत पसरतो आणि अ, ज्याची इम्युनिटी कमी आहे, रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, त्याच्या शरीरात गेला की त्याला तो लागण करतो आणि त्याचे इन्फेक्शन तयार करतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर संख्या सध्या जरी मोठी सापडत जरी असली तरी एक सकारात्मक आपल्याला म्हणता येईल की विज्ञानामुळे कुठेतरी सोल्युशन आता या गोष्टीचं मिळतंय. तर सोल्युशन नेमकं काय आहे, नागरिकांनी कशा प्रकारे दक्षता घ्यावी आणि जर एखादा पेशंट सापडतोय तर त्यांनी कशा प्रकारे काळजी घ्यावी?
नक्कीच टी बी हा आजार आजच्या युगामध्ये शंभर टक्के उपचारात्मक आहे. पूर्वी तो हा पूर्वी हा आजार म्हणजे ज्याला आपण इलाज नाही असं समजत होतो. म्हणजे फार पूर्वीची गोष्ट ती मला अर्ली सेवन्टीजची गोष्ट असेल की त्यावेळेला टी बी पेशंट जो असायचा त्याला लोक घराबाहेर ठेवायचे आणि त्याला असं शंभर टक्के खात्रीदायक उपचार नव्हता. परंतु काळाच्या ओघात सायन्स ॲडव्हान्स होत गेलं आणि सध्या जी उपचार पद्धती सुरू आपल्याकडे आहे त्यामध्ये जी ट्रीटमेंट आहे, मेडिसिन्स आहेत, ते त्यामुळे शंभर टक्के टी बी हा चांगला होतो. आणि आता सध्या तुम्ही ऐकत असाल की साधा टी बी तर वेगळाच आहे, त्यानंतर M D R, X D R, T D R हे जे प्रकार आहेत ते देखील चांगले होतात. आणि नवीन नवीन ॲडव्हान्स ड्रग्ज झाल्यामुळे जसे बिटाक्विलिन आहे, नंतर डे डेलामाइंड आहे, ह्या ह्या औषधांमुळे आता काय आपल्या टी बीविषयी भीती वाटतच नाही आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर एखाद्या रुग्णाला समजा टीबी आहे तर लक्षणं नेमकी काय असतात, कसं ओळखायचं त्या पेशंटनी की त्याला टीबी आहे?
नॉर्मली जो आपल्या देशामध्ये टी बी आढळतो तो प्रामुख्याने पल्मनरी कॉक ज्याला आपण म्हणतो, जे छातीचा टी बी. तसं पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये ते टी बीचे बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये गेलेले आहेत, एक फोकस आपल्या बॉडीमध्ये आहे सगळ्यांच्या. परंतु जो तो केव्हा ॲक्टिव्ह होतो, जेव्हा आपली इम्युनिटी कमी होते तेव्हा तो ॲक्टिव्ह होतो. त्यामुळे प्रामुख्याने आपल्या देशामध्ये टी बी जो आहे तो पल्मनरी कॉक्स किंवा छातीचा टी बी आढळतो. त्यामध्ये जी लक्षणं ती म्हणजे संध्याकाळी बारीक ताप येणे, खोकला येणे, कधी कधी खोकल्यावाटे रक्त पडणे, नंतर छातीत दुखणे, श्वास लागणे, विकनेस येणे, वेट लॉस होणे, अशी अनेक लक्षणं त्यामध्ये असतात. आणि हा झाला छातीचा टी बी. परंतु टी बी हा असा आजार आहे की तो आपल्या शरीरामध्ये डोक्यापासून नखापर्यंत कुठे होऊ शकतो, तर त्यामुळे स्किनला देखील टी बी होऊ शकतो, इवन लिव्हरला टी बी होऊ शकतो, गर्भाशयाला टी बी होऊ शकतो, किडनीला होऊ शकतो, पोटाच्या आतड्यांना होऊ शकतो, म्हणजे तो प्रत्येक अवयवाला टी बी होऊ शकतो. असा तो टी बी भयानक आहे.
निश्चित. जसं की स्लोगन वापरलं जातं की होय टीबी बरा होऊ शकतो, तर जे नागरिक आहेत जे भयभीत झालेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी सगळ्यांना हेच सांगेल की टी बी हा आजार शंभर टक्के क्युरेबल आहे. फक्त अर्ली स्टेजमध्ये आपण तो ओळखायला हवा. ज्याला सर्दी खोकला ताप असेल, दोन आठवड्यापेक्षा जास्त खोकला असेल, भूक लागत नसेल, संध्याकाळी ताप येत असेल, वजन कमी होत असेल, कधी कधी खोकल्यातून रक्त पडत असेल किंवा छातीत दुखत असेल, आणि प्रामुख्याने ज्यांना डायबिटीज आहे त्या लोकांनी जर तीन चार दिवस जर खोकला असेल तर ताबडतोब त्यांनी डॉक्टरांकडे जावं, आपले निदान करून घ्यावं, आपल्या टी बी तर नाही ना याची खात्री करून घ्यावी. आणि जर बायचान्स टी बी निघाला तरी घाबरायचं कारण नाही आहे, ताबडतोब डॉक्टरांकडे इलाज करावा. जर खर्चिक इलाज वाटत असेल तर सरकारी व्यवस्थेमध्ये उपचार पूर्णपणे मोफत आहे, तर आमच्याकडे आल्यानंतर आमच्या ते निदान आणि उपचार शंभर टक्के फ्रीमध्ये होणार त्यांचा. आणि त्यांची जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण आम्ही मॉनिटर करत असतो. सहा महिने ट्रीटमेंट असते काही लोकांना, काही लोकांना दोन वर्ष ट्रीटमेंट असते, तर ती पूर्ण आम्ही मॉनिटर करत असतो. आणि त्यांना कुठल्या प्रकारची अडचण असेल, काय त्यांना काय गायडन्स करायचं असेल तर आम्ही तो करत असतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर चोवीस मार्च हा जो दिवस आहे तो जागतिक क्षयरोग दिवस म्हणून संपूर्ण देशात, संपूर्ण जगात साजरा केला जातो. आणि याच निमित्ताने दुबे रुग्णालयात जर आपण पाहिलं तर जनजागृती मोहीम जी आहे ती मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. खरं तर टीबी हा पूर्णतः बरा होऊ शकतो या स्लोगन खाली जे डॉक्टर्स असतील ते काम करतायत. तर अशाच वेळी जर तुम्हाला टीबी होतोय तर आता घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण टीबी बरा होऊ शकतो. आपल्यासोबत याच विषयी सविस्तर बोलण्यासाठी तालुका पर्यवेक्षक पाटील सर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्ही जेव्हा ग्राउंड रिपोर्टमध्ये असतात, लोकांसोबत असतात, काय जाणवतं टीबी बद्दल? अजूनही किती संभ्रम आहे, किती भयानक वातावरण आहे लोकांमध्ये?
सर्वप्रथम मी आमचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर गीता काकडे मॅडम, जिल्हा क्षयरोग अधिकारी ठाणे यांच्या वतीने आम्ही इथे कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहोत. सन्माननीय अंकुश सर असतील, सन्माननीय तालुका आरोग्य अधिकारी अर्चना मॅडम असतील, यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असतं. हे काम करत असताना जसं आपण प्रश्न विचारला की लोकांमध्ये भीतीचं वातावरण नक्कीच आहे, परंतु जनजागृती हा एक पार्ट आहे आमचा कामाचा. आम्ही जेव्हा जनजागृती करतो, लोकांना त्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निरसन करतो, त्यानंतर टी बी टोटली क्युरेबल आहे असं जेव्हा जोपर्यंत आम्ही ग्वाही देतो लोकांना, तिथे लोक आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून दवाखान्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात.
क्षयरोगाचे देखील अनेक प्रकार समोर येतात, तर नेमकं क्षयरोग आहे काय आणि त्याचे प्रकार नेमके किती आहेत?
क्षयरोग हा आजार मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जंतूमुळे होतोय. त्याचे दोन प्रकार आहेत, पल्मनरी क्षयरोग आणि एक्स्ट्रा पल्मनरी क्षयरोग. जसं की मगाशी अंकुश सरांनी सांगितलं की छातीचा फुफ्फुसाचा क्षयरोग जो आहे, हा क्षयरोग जेव्हा होतो त्या क्षयरोगाबाबत तो थुंकीद्वारे आपण चेक करत असतो. थुंकी नमुना जर पॉझिटिव्ह आला तर त्या रुग्णाला आपण कमीत कमी सहा महिन्यापासून तर जसं एम डी आर साधा टी बी असेल किंवा M D R T B असेल, जशी गरज आहे त्यानुसार आपण त्यांना मेडिसिन देत असतो.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे एक्स्ट्रा पल्मनरी टी बी, म्हणजे काखेत गाठ होणे किंवा मानेवर गाठ येणे किंवा टी बी मेनिंजायटिस आपण म्हणूया किंवा पोटाचा टी बी असू शकतो, आतड्यांचा टी बी असू शकतो. प्लुरल इफ्युजन आहे, हा एक प्रकारचा टी बी आहे जो की एक्स्ट्रा पल्मनरी टी बीमध्ये गणला गेली जाते. हे त्याला आपण क्लिनिकल टी बी म्हणून मेडिसिन आपण पेशंटला चालू करतो, जे आपण टोटली फ्रीमध्ये देत आहोत गव्हर्नमेंटमध्ये.
निश्चितच. अ, अनेक तरुण जे आहे सध्या स्मोकिंग, धूम्रपानकडे जास्त आकर्षित होतात, तर धूम्रपान केल्याने खरंच टीबी होतो का?
नक्कीच धूम्रपान केल्याने माणसाची प्रतिकारशक्ती कमी होत असते. जिथे प्रतिकारशक्ती कमी होते त्या ठिकाणी हे टीबीचे जंतू त्या रुग्णावर, त्या पेशंटवर किंवा त्या नागरिकावर अटॅक करतात आणि जिथे तुमची प्रतिकारशक्ती कमी झाली तिथे टीबीचा टीबी उदयास येतो असं म्हणायला काही हरकत नाही. तर मी रुग्णांना म्हणा किंवा नागरिकांना अशा प्रकारे सल्ला देऊ देऊ इच्छितो की आपण आपली प्रतिकारशक्ती व्यवस्थित ठेवावी, जेणेकरून की तुम्हाला कुठलंही इन्फेक्शन, टीबीच काय आणि इतर कुठलंही इन्फेक्शन आपल्याला लागणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी सकाळी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण घराबाहेर पडता तेव्हा आपला नाश्ता हा चांगल्यापैकी झाला पाहिजे की पोटभर जेवण करून आपणच बाहेर पडलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन होणार नाही. त्यामुळे आपली काळजी होऊ शकते किंवा घेऊ शकतात तुम्ही.
अ, निश्चितच शेवटचा प्रश्न असेल, समाजामध्ये अजूनही न्यूनगंड पाहायला मिळतो की जेव्हा आपण आपल्याला समजतं की एखाद्या व्यक्तीला क्षयरोग झालाय तर त्याची मानसिक स्थिती त्या व्यक्तीसोबत बोलण्याची बदलून जाते. तर अशा वेळी काय सांगाल की आपण जसं टॅगलाईन समोर वाक्य चालवतात की होय क्षयरोग बरा होऊ शकतो, तर काय सांगाल याविषयी?
सर्वप्रथम जेव्हा टीबी डायग्नोस होतो रुग्णांना, ते रुग्णांना टीबी डाय डायग्नोस झाल्यानंतर आम्ही पूर्ण सहा महिन्याची जर मेडिसिन असेल तर त्या पेशंटला आम्ही काउन्सिलिंग करतो, त्याचं समुपदेशन करतो की टीबी हा आजार टोटली क्युरेबल आहे.
बरोबर.
त्यानंतर तुला कुठल्याही प्रकारचं घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. इतर समाजातली लोक जी लोकं आहेत त्यांना सुद्धा आम्ही गावोगावी जाऊन वा वाड्यावर म्हणा, पाड्यांवर म्हणा किंवा वार्डमध्ये जाऊन आम्ही I C activity करतो, लोकांना गोळा करतो, त्यांना मार्गदर्शन करतो की आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जर एखादा टीबी रुग्ण असेल तर तुम्ही त्याच्याशी सलोख्याने वागा. टीबी म्हणजे काय खूप मोठा आजार आहे अशा असं समज करून घेऊ नका, याचं न्यूनगंड ठेवू नका. त्याचे निरीक्षण आम्ही करत असतो, रुग्णांना त्याचे मार्गदर्शन करत असतो. वेळोवेळी आमच्या I C ॲक्टिव्हिटीचे ते पार्ट होत असतात, याच्यावर जास्त आमचा भर आहे की जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की टीबी टोटली क्युरेबल आहे आणि त्याचे पूर्णतः उपचार फ्रीमध्ये गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध आहे.
अ, एक मे पासून आरोग्य शिबिर देखील राबवण्यात जाते, घरोघरी करून मोहीम चालवली जाते, नेमकी काय आहे ती मोहीम?
भारत सरकारने असं ठरवलं की दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला टीबीचं निर्मूलन करायचं आहे. त्याचा एक पा त्याचा एक मुद्दा म्हणून किंवा त्याचा एक उद्दिष्ट म्हणून एक एप्रिल दोन हजार चोवीस ते वीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत घरोघरी जाऊन आपल्याला जे पेशंट आजच्या तारखेपासून मागे पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीस एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून ज्या रुग्णांनी एकदाही टीबीचं औषध घेतलं असेल अशा रुग्णांची आपण यादी तयार करणार आहोत. त्यांच्या सान्निध्यामध्ये असलेले जे लोक आहेत त्यांना आपण टी पी टी देतो, म्हणजे ट्युबरक्युलोसिस प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट ज्यांनी घेतलेली आहे त्यांची यादी आपण तयार करणार आहोत. जे लोक स्मोकर्स आहेत म्हणजे विडी सिगारेट ओढतात अशा लोकांची यादी आपण तयार करणार आहोत. ज्या लोकांचा बॉडी मास मास इंडेक्स अठरापेक्षा कमी आहे म्हणजे तो शरीराने एकदम सडपातळ आहे अशा लोकांची आपण यादी तयार करणार आहोत. दुसरा म्हणजे शेवटी जर बोलायचं झालं तर ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे अशा लोकांची यादी आणि जे अठरा वर्षापेक्षा जास्त वयाने आहेत अशा लोकांना आपण टीबी होऊ नये किंवा टीबीची प्रिव्हेन्शन होईल किंवा टीबी तुम्हाला कदाचित होणार नाही याची शाश्वती देऊन आपण त्यांना बीसीजी वॅक्सिनेशन करणार आहोत. त्याचा तो सर्वे असणार आहे आणि एक मे पासून ते जुलैपर्यंत, मे जून जुलैपर्यंत ते एक हप्ता घेतलेला आहे किंवा तो तोपर्यंत आपला जो सर्वे चालणार आहे वॅक्सिनेशनचा शेड्यूल दिलेला आहे गव्हर्नमेंट मार्फत.
निश्चितच जर आपण पाहिलं तर शासनाच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये विविध सर्वे करून क्षय मुक्त आपण म्हणू शकतो की येणाऱ्या दोन हजार पंचवीस पर्यंत भारत करण्यात येणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta badlapur.